मी आली एका जाग्यावर, तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. वाव, काय आलोय, कुठं आलोय आपण बघितलं? वाव, चला बघूया, ठीक आहे. कुठं आली बाबा मी दाखवते तुम्हाला, थांबा. बघा किती मोठी मुंबई आहे, सॉरी बारामती आहे. बारामतीमध्ये पिझ्झा हट, डॉमिनोज, अजून काय काय आहे, मॉल आहे, शॉपिंग सेंटर आहे. मुंबईसारखं झालं एकदम. बघितलं आता मुंबईमध्ये काय आहे सगळं बारामतीमध्ये भेटतं या. बघा किती मस्त रस्ता आहे एकदम, आणि साफसुथरी मुंबईसारखं एकदम बारामती एकदम. मी बघितलं ना, मला खूप आवडलं एकदम. घसा बसलाय साला माझा. चला मी आलेले आहे इथं ह्या मॉलमध्ये आलेले आहे. बघा आपण मॉलमध्ये शॉपिंग बी करूया. काय घ्यायचं ते तुम्हाला दाखवते मी, काय घ्यायला आले काय नाही हे तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे. यशचं कॉलेज होतं आज, लवकर सुटला यश, तर यश पण मला भेटला. तर यशच्या कॉलेजमध्ये जायचं होतं पण मला उशीर झाला, तर मी कॉलेजला नाही जाऊ शकली कारण उशीर लय बस झाला, लय म्हणजे लय उशीर झाला. हे बघा हे मॉल बघितलं का? चला वाव, बघा कसलं मॉल आहे, बघितलं का? का मुंबईसारखं मॉल आहे बारामतीमध्ये, बघितलं का? बघितलं का? बघा बघा बघा, बघितलं का? वाव, कुठे गेला का बाई यश, कुठे गेला? काय ह्याचं, ह्या ह्या सिगरीचं प्राईस काय
पस्तीसशे पन्नास रुपयाला भेटेल.
आणि भेटणार किती आपल्याला?
प्राईस सात हजार आहे, डिस्काउंट देऊन पस्तीसशे पन्नास.
हां, अच्छा, कोणत्या कंपनीची ही?
सूर्या.
सूर्या. आणि हे?
ते चार हजार पाचशे रुपयाला भेटेल.
अच्छा, पण मला हेच बस बरी वाटते जरा.
छान आहे, एक वर्ष वॉरंटी आहे.
हो का? कमी नाही होणार काहीच?
डिस्काउंट.
चला आपण शिगडी बघूया. एक मिनिट फोटो काढते मी जरा. हे शिगडी बघूया, मस्त आहे, जर बर्नर पण छान आहे त्याचं. हे पण छान वाटते. नको काचच नाही घ्यायची आता सध्याला, काचच हे जरा धोका देतात. मी गावाला मुंबईवरून गावाला आणली होती एक शिगडी अशी, जरा ह्याच्यातनं ना काय माहीत काय होतं काय माहीत नाही एकदम, पण ठीक आहे. ही स्टीलची ठीक आहे, धुवायला पण बरी पडते आहे. मला हेच आवडली जरा, हेच घ्यावं म्हणते. तीनची बरी आहे एकदम, चारची पण घेऊ शकतो पण जाऊन. आणि चारची किती म्हणला तुम्ही?
चार हजार पाचशे रुपये.
आणि हे वाली
हे पण चार हजार.
हा का, हे आणि ते तीनची शिगडी बरी वाटते बघा.
चला आपण बघूया जरा सिगडी बघूया. आणि हे वाली काचाची
ती एकोणतीसशे पन्नास रुपये.
एकोणीसशे.
एकोणतीसशे पन्नास.
अच्छा, आणि हे
सदतीसशे पन्नास.
ह्याच्यामध्ये काय फ्री ब्री काय आहे का नाही?
फ्रीमध्ये काय
ह्याच्यामध्ये कुकर भेटतो, मिक्सर भेटतो.
नाही कुपन.
ऑफर नाही आता तुमच्याकडं?
हे पाईप आणि लाईटिंग फ्री भेटतो शेवटचं.
ऑफरमध्ये पण भेटतं एकदम. एक मिनिट, तसा फोन मग स्वतःचाही घेणार आहे, फ्रीज घेणार आहे. तर हे बघा आपलं फ्रीज छोटंसं घ्यावं म्हटलं घरामध्ये, कारण घरामध्ये पाहिजे फ्रीज एक छोटंसं. तर हे घ्यावं व्हर्लपूल किंवा L G, sorry L G हे आहे. तर मग तुम्हाला दाखवतो. बघा हे छोटंसं घेते आपण, ह्याची प्राईस पण हे आहे. आणि एक ही घ्यायचं बघा, ह्यातला दोन्ही पैकी तर घ्यावं. ह्याच्यामध्ये काय मॅडम सांगा तुम्ही, ते जाऊन सांगा, ते सांगा. अच्छा, हे बघा ह्याच्यामध्ये म्हणजे बर्फ आहे ना, हा बर्फ आपने आप एकदम हे होणार, एकदम पिघळून जाणार एकदम. बघा ह्याची क्वालिटी पण चांगली आहे एकदम. बघा बघा तुमची लाडकी स्मिता समसम बघते फोन, हे बघते ना ते हे बघते. बघा बघा आम्ही फ्रीज बघायला आलतो, पण फोन बघतोय. जर पसंत आला तर घेऊया. हा फोन खूप महागाचा आहे, एक लाख फोर्टी वन थाउजंडचा आहे. पण ह्याचा कॅमेरा, ह्याची झूम कॅमेरा किती पण लांबची शो आता तीन तीन बघा कॅमेरा त्याच्यामध्ये, आणि शूटिंग एकदम मस्त होऊ शकते. माझं व्हेजिटेबलचं म्हणजे सॉरी माझं कुकिंगचं चॅनल आहे, त्याच्यानंतर यूट्यूबचं चॅनल आहे, त्याच्यासाठी हा फोन खूप छान आहे. महाग आहे पण खूप छान आहे एकदम. तर बघू आपण ॲपल घेऊ या हे घेऊ आपण एकदम, ठीक आहे. तर बघूया, बघाय पैसे लागत नाही काहीच नाही. ह्याच्या संगती पेन्सिल पण आहे. तर बघू आपण ॲपल बघूया, हे बघूया एकदम, ठीक आहे. चला, आणि मी सिगरी घेणार आहे, पण सिगरीसाठी जरा थोडंसं मी उशीर होतोय. तर सिगरी बघितली मी, सिगरी पण आपल्या पोचन घरपोच पोच होईन एकदम, ठीक आहे. चला, आज मी कुठं आले माहिती आहे? मी आलेली फ्रीज बघायला, कारण छोटंसं फ्रीज बघायचं आहे आपल्याला. पण आपण सध्याला थोडासा एक छोटासा विजय सेल, असं विजय सेल आहे नाही, हे एक बारामतीचं दोमातलं मॉल आहे, रिलायन्स मॉल. तर तिथं मी मॉलमध्ये एक फोन बघते, ते फोन तुम्हाला दाखवते एक मिनिट. पण एक मोबाईल मो हे आहे, आणि एक हा पण एक ओप्पोचा आहे, चांगली कंपनी आहे एकदम. आणि माझा पण आता जो वापरते तो पण ओप्पोचा आहे एकदम. आपण हे घेऊया, ओप्पोचा घेते आणि हे कंपनीचा घेते बघा, ठीक आहे. ओप्पो घेते, ओप्पो. चला, आज आमच्या यशला मी काय माझ्यातर्फे गिफ्ट देते दिवाळीचं गिफ्ट देते माझ्या यशला मी आज. तर तो पण व्हिडिओ बनवणार आहे. तर यशला मी आयफोन घेतला आहे. कोणता आहे मॅक्स?
Sixteen plus.
Sixteen plus घेतला आहे. तर यश कसं वाटतंय आता?
चांगलं वाटते.
यश माझा यशमध्ये यश बोल.
हा, चांगलं वाटतंय. आयफोन सिक्स्टीन घेतलाय.
मी माझ्यासाठी नाही घेत, पण यशसाठी घेते. जाऊन द्या, यशच्या खुशीमध्ये माझी खुशी आहे. आणि कसं त्याला मी त्याला त्याला मी नाही देणार तर त्याला कोण देणार? त्याच्या पण काय अपेक्षा असतात ना, त्याच्या पण काय म्हणजे म्हणजे बघायला गेलं ना तर बघा मी तुम्हाला खरं सांगू का, मी फोन घ्यायला पण नव्हती आली, पण मी लोनवर घेते यशला फोन. का माहिती आहे का, जाऊन द्या, यशला कोणाचाच आधार नाही, त्याला बाप नाही, कोण नाही, मीच त्याची आई, मीच त्याचा बाप. आणि मला माहिती आहे मला फोनची गरज आहे, पण यश पण मला सपोर्ट करतोय. यशला म्हटलं ठीक आहे, त्याचा फोन एकदम फार डॅम झाला होता, यशचा फोन एकदम म्हणजे डॅम म्हणजे एकदम खराब झाला होता. तर म्हटलं चल तुला माझ्यातर्फे एक तुला गिफ्ट घे. आणि मग आम्ही आलो बारामती रिलायन्स मॉलमध्ये आलेलो आहे. तर तिथे घेतला ॲपल फोन सिक्स्टी आहे, पण ते तुम्हाला यश दाखवून एकदम ठीक आहे. तर यशला सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा एकदम ठीक आहे. तर चला दाखवते आता मी लोन लोन करायची चालली, लोन घेऊया, लोन करून घेऊया एकदम ठीक आहे. चल, रिलायन्स मॉल आहे बघा, मुंबईला पण मॉल आहे चांगला. तर यशने मला यशला याचं कॉलेज सुटलं तर यशला भेटायला मी आलेली. तर मग चला म्हटलं ते कॉलेजला मी टायमाला नाही पोचली, तर काही कॉलेजमध्ये मला बोलवलं कशाला तरी, तर मी कॉलेजला पोचलीच ना, टायमाला नाही पोचली. मग मी आज उशीर झाला ना, तर मग मी नाही गेली कॉलेजमध्ये.
हा.
मग आम्ही इथं मॉलमध्ये आलो, बाजूला बोललो होतो, म्हटलं चला मॉलमध्ये जाऊया. तर चला आता त्या आपलं काय म्हणतात फायनान्समध्ये वाल्या जाऊ, बजाजवाल्याकडे ये ये यश. तर बघा किती मोठंच्या मोठं मॉल आहे, बघितलं का? वा बघा. चला जाऊन द्या, आमच्या यशच्या खुशीमध्ये माझी खुशी आहे. आणि यशला माझ्यातर्फे गिफ्ट म्हणून खूप ह्या दोन वर्षामध्ये खूप त्याला त्रास झाला आहे, तर त्याला पण कुठं ना कुठं वाटायला पाहिजे, त्याला पण म्हणजे असं नाही कमी वाटायला पाहिजे ना. आता तो कॉलेजला जातो ना, तो कॉलेजची मुलं कशी राहतात बघितलं ना, त्याला पण त्याच्यासारखं जगून द्या. आणि प्लीज कमेंट करण्यावाल्यांनो विचार करून कमेंट करा रे, बिन बापाचं लेकरू आहे नाही ठीक आहे. चला भावांना, तुम्हाला जर वाटतं ना यश चांगला फोन जावा, यशने मला सपोर्ट करावं, तर सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा एकदम ठीक आहे. चला आता इथं बजाजवाल्यापाशी आली मी, इथं मी हे करून घेते एकदम ठीक आहे, लोन करून घेते. हां तुम्हाला एक सांगते, प्लीज माझ्या यशला कमेंट करताना विचार करून कमेंट करा रे. त्याला कोणाचाच आधार नाही, माझ्याशिवाय कोणाचा आधार नाही. आम्ही तुम्ही म्हणता यशला का फोन घेतला, यशचं पण यशला पण असं वाटतं ना त्याच्या लाईफ, त्याच्या एन्जॉय, त्याच्या लाईफमध्ये त्याने एन्जॉय करावं, चांगलं खुशी राहावं. माझं जाऊन द्यावं, माझं काहीच नाही, माझं पोरगं खुश तर मी पण खुश, बरोबर आहे का नाही? माझ्या जीवनामध्ये काय आहे, मी यशसाठी जगते, यशसाठी सगळी जिंदगी मी पूर्ण यशचं नाव केलेली आहे ठीक आहे. तर तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की कमेंट करताना विचार करून तुमचा मुलगा म्हणून समजा ठीक आहे. तो आज मी त्याला फोन घेऊन दिला ना, तो उद्या मला घेऊन देत, हा विचार करते मी, बरोबर आहे का नाही? तर प्लीज कमेंट करण्यावाल्यांनो विचार करून कमेंट करत जावा ठीक आहे. आणि त्याचं तर जो ससं काय व्हिडिओ दाखवत असेल ना, तुम्ही त्याला कमेंट आपल्या मुलासारखा कमेंट करा, आपला मुलगा आहे म्हणून समजा, यश तुमचाच मुलगा आहे, बरोबर आहे का नाही? आता मी का यश थोडा दिवस गावी राहीन, मी मुंबईला राहीन, मी पण मुंबईला गेल्यावर कामधाम करीन, मला पण मला लोन बिन भरायचं आहे, मला पण मला फोन घ्यायचा आहे, बरोबर आहे का नाही? तर विचार करून तुम्ही आहे ना कमेंट करत जावा रे माझ्या भावांनो, ठीक आहे? पोरांना का रे टेन्शन देत जाऊ. पोराचं माइंड आता हे पोराचं वय कसं असतं, हे बारा तेरा पंधरा सोळापर्यंत पोरांचं माइंड एकदम अलग असतं एकदम, त्यांच्या हिशोबाने चालायला लागतं एकदम, ठीक आहे? तर विचार करून कमेंट करा, हे माझी कळकळीची विनंती आहे एकदम, ठीक आहे? तुमच्या कमेंट, तुमच्या जेवढ्या कमेंट याच्या याच्या व्हिडिओला त्याचा मी व्हिडिओ बनवीन आणि तुम्हाला मी धन्यवाद बोलेन, तुमचं नाव घेऊन बोलेन एकदम, ठीक आहे? तुम्ही सगळ्यांना चांगल्या कमेंट करा, ठीक आहे? चला मी तुम्हाला अजून दाखवते मोरचं प्रोसिजर. काय घेतलं बघा, Apple, A for apple, A for apple, B for ball.
फोन
बघा यशला घेतलं आमच्या. यश कसं वाटतंय आता?
चांगलं वाटते, भारी वाटते.
कसं वाटतंय? लय भारी, झकास झकास झकास.
बरंच
चला आता ओपन करूया, बिल करायचं इथं, थोडे पैसे भरायला लागतात, ठीक आहे? तर ओपन तर करूया, तू बघायचं आहे कसं आहे कसं नाही, चालू आहे का ते बघायचं आहे, ठीक आहे? मग यश तुम्हाला माझ्याबद्दल चार शब्द बोलेन एकदम. चाललाय आमचा यश आता फोन ओपन करायला चाललाय त्या ह्याच्यापाशी, लोनवाल्यापाशी. बघा किती खुश झाला बघा, जाऊन द्यावं, बिन बिन बापाचं लेकरू आहे व, आहे का नाही? बघा आता तुम्ही ओपन करून दाखवते बघा त्याला. यश दाखवते ना हातात फोन बघा.
चालू आहे.
आयो काय हसला बाबा. <laughs> आम्ही ओपन करून बघतोय एकदम.
दोन हजार तेवीस रुपये हप्ता येईल आठ महिने, म्हणजे दोन हजार तेवीस आहे, दोन हजारच्या आसपास आहे थोडा येईल.
बघा बघा, वाव,
कोणती? सोळाशे रुपये भरून का? अकरा महिने तेराशे नव्वद रुपये ई एम I.
बघा फोन
अकरा महिने तेराशे नव्वद रुपये ई एम I. नव्वद.
ॲपल, वाव.
तू करायचं का?
नको तू कर कर, तुझ्या खुशीमध्ये माझी खुशी. हे बघा, हे कर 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 कर, अरे अरे असं करा पाहिजे तुम्ही आहे ना.
हम्म.
<laughs> दादा तुम्ही दिसताय चालेल ना? हां, तुम्ही पण फेमस व्हाल ना. <laughs> बघा
Sixteen plus अडुसष्ट.
काय काय भेटलं याच्यामध्ये.
केबल भेटली तेवढी एक आणि अडॅप्टर घ्यायचं आहे आता.
केबल भेटली, आता फक्त या एडाप्टर घ्यायचं काय ठीक आहे, ते पण घेऊन टाक, मग ताप नको डोक्याला. काय लिहिलंय? हॅलो लिहिलंय, हॅलो म्हणतंय, हॅलो म्हणतंय.
प्रत्येक भाषेमध्ये आहे का
ॲपलवाला बोलतोय यशला हॅलो यश, कसा आहेस तू, केम छो. तो गुजरातीमध्ये म्हणला ना, मग मराठीमध्ये म्हणला. अच्छा अच्छा, जय महाराष्ट्र मग आपण म्हणायचं, ठीक आहे. चला मग ओपन झालं आता. ओ आता आमचं प्रोसिजर पण झालं एकदम, ठीक आहे. चला इकडे बघ यश, बघा आमच्या यशला मी ॲपल फोन घेतला. चला यश इकडे बघ कसं वाटलं आता.
हा, भारी वाटलं.
चला आता जी शॉपिंग झाली, ॲपल फोन घेतला. ते यशला फोनमध्ये बाबा हे आहे, बंद करतोय
काय नाही काढायचं ना?
आता, चालला की मग तिथं ओपन केला, आता जाऊन द्या. तर इथं ते ॲपलवाले बोललेले इथं ओपन करा म्हणून, पण आता आम्ही तिथं ओपन केला, सतरा तेच ओपन नाही करू शकत ना. तर चला हे ॲपलचा काय बघा, तुम्ही पण या रिलॅ रिलायन्स मॉल. कोणतं मॉल आहे, कोणतं मॉल आहे बारामतीमध्ये, तुम्ही पण या.
काय? रिलायन्स.
ठीक आहे, चला बाय. बघा मोबाईल आता बॅगेत नाही घेतला आम्ही. <laughs> चला आता खूप रात्र झालेली आहे, यश इकडे चला. तर आम्ही आलो बघा ह्या मॉलमध्ये आलो होतो, रिलायन्स मॉल आहे बारामतीमध्ये. तर जाऊन द्या आमच्या यशसाठी, यश खुश तर मी पण खुश. तर भावांनो बहिणींनो माझ्या यशला सपोर्ट करा, लाईक करा आणि चांगला कमेंट करा. यश इकडे बघ, चला या इथे, एक समोर आपण समोर समोर चला. हे आम्हाला हॅपी फॅमिली. ओम पण माझा मुलगा आहे, ओमला पण नक्की एक दिवशी फोन घेईन मी, ठीक आहे. माझा बाबू आहे माझा सोना, बघा मला लेकरं किती प्रेम करतोय. आय लेकरं. चला भावांनो चला आपण जाऊया, बसने जायचंय आम्हाला, खूप लांब जायचं. ठीक आहे चला पोचलो. यश काय मग कसं आहे, बरं आहे का, खुश झाला ना?
काय नाही. हा हा. हो हो.
चला आमच्या यशच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि छान छान कमेंट करा. तुमच्या सगळ्या कमेंटचा आम्ही व्हिडिओ बनवणार आणि यश बन बनवून आपल्या परत तुमच्या त्याच्याच आयडिया टाकणार एकदम. ठीक आहे चला आता एकदा आलो बाबा घरी, खूप कंटाळा आलाय. ठीक आहे बघा रात्रीच्या नऊ वाजल्यात घरी पोचायला, माहिती आहे का. चला.